नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. जर आपण आपल्या मालिका मंत्र मराठी यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. ठरलं तर मग या मालिकेचा आजचा म्हणजे 11 एप्रिलचा भाग तुम्ही ऐकत आहात. तर प्रेक्षकांनो, आज आपल्या भागामध्ये आपल्याला जरा बरंच काही सीन बघायला मिळणार आहे. आता या प्रियानं आता अति आगाऊपणा करत सायलीची कंप्लेंट केली आहे रविराजाकडे. तिनं ते मोबाईल वगैरे लावला ना म्हणून, त्यामुळं सायलीला आता एक नोटीस मिळणार आहे. पण मला असं वाटतं हे सगळं रविराज नाही घडवून येत. प्रियानं हे जे कांड केलंय त्यामुळं ती फसणार आहे असा माझा पूर्ण कॉन्फिडन्स आहे, कारण तिनं ओव्हर कॉन्फिडन्स दाखवला. इथं तर सुरुवातीला प्रतिभा आणि रविराज यांचं डिस्कशन दाखवलंय. प्रतिमा आत्या म्हणत असतात, आपल्या माणसाचे आभार मानू नये तरी thank you. Raviraj म्हणतात, कशासाठी? प्रतिमा आत्या म्हणतात, माझ्या मनावरचं दडपण कमी केलं ना तुम्ही. तुमचा राग गेला नसला तर काय करावं मला कळत नव्हतं. तुम्ही योग्य निर्णय घेऊन तन्वीला माफ केलात. रविराज म्हणतात, अगं मी तरी असं किती दिवस राग धरून राहणार होतो. माझ्या रागाचंच ओझं खूप जास्ती होतं गं, ते कधी कधी कमी होणारच होतं. आपली तन्वी मुलगी आहे गं आपली, शेवटी तिचा आयुष्याचा प्रश्न होता. मग प्रतिमा म्हणतात की सोडवला तो सायली ना. आता इकडे बघा, अश्विन आणि प्रियाचं बोलणं दाखवलंय. अश्विन म्हणतो, आज त्या सायलीनं जास्तीच ड्रामा केला ना. मग प्रिया म्हणते, हो ना, काय डोळ्यातनं पाणी काय काढत होती, संसाराचा त्याग वगैरे किती नाटक करत होती ती सायली. म्हणजे ना मीच वाट बघत होते की बाबा कधी शांत होतील कधी नाही. आणि मला हे माहीत होतं रे अश्विन, बाबाचा राग कधी ना कधी गेलाच असता. आता पुन्हा प्रतिमा आत्या आणि रविराज यांचा सीन दाखवला. आता या प्रतिमा म्हणतात, मुळात कीर्तनाची कल्पना सायलीचीच होती आणि तिनं जी त्यागाची भावना त्यात घेतली ना, हे सगळं सायलीच करू शकते. अहो तुम्हाला एक सांगू, या क्षणाला मला असं वाटलं ना, आता ते सायलीचा त्यांना मी तो सीन आठवतो. मी जेव्हा म्हणते ना मी संसाराचा त्याग करायला तयार आहे. आता त्या बोलता बोलता एकदा थांबून जातात. रविराज म्हणतात, काय गं, काय झालं प्रतिमा, बोल ना, थांबलीस का बोलता बोलता? प्रतिमा म्हणतात, काही नाही, काही नाही झालं रविराज. मग बोल ना प्रतिमा, आपण किती दिवसानंतर मनमोकळेपणानं बोलतोय, बोल तुझ्या मनात काय येते. मग प्रतिमा आत्या म्हणतात, खरं सांगू तुम्हाला, अश्विनशी लग्न करण्याचा निर्णय तन्वीचा होता आणि तन्वीनं तुम्हाला सांगायचं नाही हे मला सांगितलं होतं, म्हणजेच हा सगळा निर्णय तन्वीचा होता. पण तरीसुद्धा संसाराचा त्याग करायचा मनाचा मोठेपणा आपल्या तन्वीनं दाखवायला हवा होता. सायलीची जबाबदारी नव्हती तुमचा राग काढण्याची, पण तरीसुद्धा ती जबाबदारी सायलीनं घेतली. आता त्या एवढं बोलतात आणि पुन्हा अश्विन आणि प्रियाचा सीन दाखवला, म्हणजे दोन्ही कपलमधलं डिस्कशन दाखवलंय.
त्यांनी प्रतिमा आत्याचं म्हणणं आहे की सायलीचं खरं तर जबाबदारी नव्हती रविराजाचा राग काढायची, तन्वीची जबाबदारी होती, पण तरीसुद्धा ती सायलीनं निभावली आहे. इकडं प्रिया म्हणते, अरे बाबांचं माझ्यावर एवढं प्रेम आहे ना की ते माझ्यावरती रागावू शकलेच नसते जास्ती दिवस, पण या सगळ्यांचं क्रेडिट सायलीला घ्यायचं होतं ना नेहमी नेहमीप्रमाणे. त्यावर अश्विन म्हणतो तिला सवयच आहे ग, कसं कसं सगळं तिला जमतं, तुला नाही जमत, मुद्दाम नाटक करते ती. आणि दादा तर काय तिच्या नाटकाला फसतोच नेहमी. म्हणजे हा स्वतः फसतो आणि सांगतोय अर्जुनच्याबद्दल. किती एखाद्या माणसाला कॉन्फिडन्स असावा स्वतःबद्दल असो. तर प्रिया आता म्हणते नाहीतर काय, आता त्या सायलीच्या नाटकाला आपले घरचे काही फसत नाहीत. अरे सगळे तिला चांगले ओळखायला लागलेत. घरातल्या पूर्ण आजीनं तर कसे सडेतोड उत्तर दिलं ना. आता तिला इकडं रविराज म्हणतात, हे बघ प्रतिमा, तू तन्वी आणि सायलीची तुलना करतेस. त्यावर प्रतिमा म्हणते, नाही हो, अजिबात नाही, पण मला एवढंच सांगायचं आहे, तुम्ही मला नेहमी विचारता ना की सायली माझी एवढी लाडकी का, तर त्याचं उत्तर मी देते तुम्हाला. माझी सायली ना वेगळंच रसायन आहे. बघा, कधी कधी असं वाटतं की मी तिच्या वयाची असताना सायलीसारखीच असेन का. कसं आहे ना प्रेक्षकांनो, आता ही प्रिया एवढी ओव्हर कॉन्फिडन्स झालेली आहे, तिला असं वाटतं की आता आपल्या हातून काहीही चूक घडणार नाही आणि मग आपण वागू तसं सगळे ऐकत राहतील. असं होत नाही ना. आता ती ओव्हर कॉन्फिडन्समध्ये फसणार आहे. तर बघा अश्विन पुन्हा प्रियाला सांगताना दिसतोय, अगं आपल्याला बरं झालं ना सांगायला की तिनं काहीही केलं तरी आपल्यासाठी परकीच आहे. घरच्यांनाही कळलं की ती खूप खोटारडी आहे. म्हणजे तिनं एवढा मस्का मारला तरी त्यांचा चेहरा कसा बारीक झाला होता. सगळं वाया गेलं तिनं केलेलं. बरं झालं, आता याच्या पुढे ती कुठलाही निर्लज्जपणा करणार नाही. हे अश्विन जरा जास्ती बोलतोय असं नाही वाटत आहे का? आणि पुन्हा अश्विन म्हणतो की कसं आहे, पुढे आता माझ्या बायकोचं डोकं शांत राहील. आता रविराज म्हणतात, तुला प्रतिमा एक सांगू का? अगं कसं आहे ना, आपल्या रागाचं ओझं कसं जास्ती असतं ना गं, आता कसं छान वाटतंय मला, हलकं हलकं असो. तर आता रविराज विचार करतात सायलीबद्दल बरं का, म्हणजे कुठंतरी त्यांना विचार येतो की खरंच हे सायलीनं जे केलं ते चांगलं केलं. इकडे आता पुन्हा अर्जुन आणि सायलीचा सीन त्यांनी दाखवलाय. सायली विचारत असते, अहो आपल्याच केसचा अभ्यास करताय का, चला ना नाश्ता करूयात. अर्जुन म्हणतो, हो पण एक मिनिट, मला ना जरा विचारायचं होतं तुम्हाला. तेवढ्यात चैतन्य पण आलाय बरं का यांच्या खोलीमध्ये. अर्जुन सायलीला विचारत असतो, तुम्ही मला सांगत होता ना की प्रियाचं विलासला आश्रमात घेऊन आली होती, तुम्हाला कधी डाऊट नाही आला की की ती दोघं आधीपासून एकमेकांना ओळखतात? आता सायली म्हणते, नाही हो, विलास तसा सगळ्यांशीच बोलायचा, पण कधी कधी त्या दोघांच्या बोलण्यावरून वाटलं नाही की ती दोघं एकमेकांना आधीपासून ओळखतात. अर्जुन म्हणतो, आश्रमाची व्हॅल्यू ना खूप जास्त आहे. महिपतीनं आश्रमसाठी एवढा घाट घातलाय, एवढं सगळं प्लॅनिंग केलंय, हे काही आश्चर्य नाही आहे. पण तुम्हाला कधी आठवतं का प्रिया आणि विलास कधी बाहेर भेटले होते किंवा काही डिस्कशन केलं?
चैतन्य या दोघांचं बोलणं मन लावून ऐकतो आणि एका क्षणाला वैतागतो. चैतन्य म्हणतो, अरे इथं लग्न झालेलं जोडपं बाहेर जायला तयार नाहीये, ते तन्वी आणि विलास कशाला बाहेर जातील? सायली म्हणते, अगं बाई चैतन्य भाऊजी तुम्ही कधी आलात? चैतन्य म्हणतो, हे काय आता तुम्ही दोघं रोमॅन्टिक गप्पा मारत होतो ना, तेव्हाच तुमच्या दोघांचा रोमांस बघून माझ्या अंगावर रोमांच उभे राहिले. चैतन्य या दोघांना चिडवत असतो. महिपतचा प्लॅन यासारख्या उच्च रोमांस मी कुठं पाहिला नाही. तन्वी आणि विलास वा वा वा, या दोघांबद्दल तर प्रेमात पडलेलं जोडपंच बोलेल ना. काय तुम्हा दोघांना ना थोड्या लाजा वाटल्या पाहिजेत, लाजा, थोडीशी लाज बाळगा जरा. तुमच्या दोघांच्या गप्पा ऐकून ना माझ्या अंगावर शहारा आला, शहारा. तुम्हाला दुसऱ्या कुठल्या गप्पा मारता येत नाहीत का? नेहमी बघावं तेव्हा ते आश्रम केस, आश्रम केस. त्यावर सायली म्हणते, चैतन्य भाऊजी अहो केस सुद्धा महत्त्वाची आहे ना. चैतन्य म्हणतो, हो हो सुद्धा याचा अर्थ कळतो ना वहिनी. अहो इतर गोष्टी सुद्धा महत्त्वाच्या असतात, एकमेकांसोबत जरा वेळ घालवा, वेळ द्या. अर्जुन म्हणतो, घालवतो ना वेळ आम्ही. चैतन्य म्हणतो, कसा वेळ घालवता सांगा बरं जरा मला. नाही म्हणजे मान्य आहे मला तुमचं लग्न नवीन नाही, पण तुमचं प्रेम नवीन आहे ना. एकमेकांच्या डोळ्यात डोळे घालून काय महिपत शिखरेंची आठवण काढत असता तुम्ही दोघंजण. आता अर्जुन त्याला सांगायला जातो, अरे असं नाहीये, आम्ही दोघं काय फक्त केसबद्दल नाही बोलत, आम्ही काल रोमॅन्टिक डेटवर गेलो होतो मस्त. आता चैतन्य म्हणतो, कुठल्या रेस्टॉरंटमध्ये गेला होता रे अर्जुन? तर म्हणतो, अरे जाणार होतो रेस्टॉरंटला, पण मध्ये ते मिसेस सायलीने घरीच कॅन्डल लाईट डिनर केलं, असा मस्त सेटअप लावला होता ना. आणि त्यावर चैतन्य म्हणतो, ए बाबा अरे ते सगळ्यात आधी ना मिसेस सायली म्हणणं बंद कर, ती तुझी बायको आहे, कॉन्ट्रॅक्ट वाईफ नाही आहे ती तुझी. अर्जुन म्हणतो, माझी बायको आहेच, क्यूट वाईफ. त्यावर चैतन्य म्हणतो, ना ती क्यूट वाईफ आहे. अरे मग तुझ्या बायकोला कुठंतरी बाहेर घेऊन जा, जिथं आश्रम, तन्वी, महिपत नसतील. त्यावर सायली म्हणते, अहो भाऊजी मग असा वेळ घरातच घालू की आता. चैतन्य म्हणतो, अरे बापरे बघा वहिनी, लोकांना बोरिंग संसाराला कंटाळतात, पण मी आता तुमच्या दोघांना बघून बघून कंटाळलोय. आता अर्जुन तू एक शब्दही बोलू नकोस, चुप्प बस, एकदम चुप्प बस. आणि चैतन्यनं या दोघांसाठी मूवी तिकीट बुक केले आहेत आता, ते अर्जुनच्या मोबाईलवर त्याने पाठवले. अर्जुन म्हणतो, अरे यार चैतन्य मूवी तिकीट कशाला यार एवढं? चैतन्य म्हणतो की ते मला काही माहीत नाही, मी संध्याकाळची मूवी तिकीट बुक केलं. दोघांनीही एकमेकांसोबत वेळ घालायचा आहे आणि हा अमूल्य वेळ वाया घालवू नका. आणि वहिनी हे माझे पैसे मी मेहनतीनं कमावतो, तेही वाया घालवू नका. एक संध्याकाळ माझ्यावर सोडवा ना, ही सगळी केस वगैरे तुम्ही दोघेजण एकमेकांसोबत वेळ घालवा. आता अर्जुन सायलीकडे बघायला लागतो एकटक. तेव्हा चैतन्य म्हणतो, ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार तुम्हाला संध्याकाळी जायचं आहे पिक्चरला, आपल्याला आता कामाला जायचं आहे. हां, मग सायली लाजते. अर्जुन म्हणतो, हो थांबा बाबा, चल जाऊया, निघूयात. सायली म्हणते चला नाश्ता करून घ्या आधी. आता सायली अर्जुन सगळे खाली आलेत बरं का टेबलवर आणि अर्जुन आता या तन्वीची खूप खेचतो, टोमणे मारतो. तन्वीने नाश्ता केलाय असं त्याला वाटतं. ती खूप आग्रह करत असते ना कल्पना ताईंना, आई चटणी घ्या ना, चटणी घ्या ना. आता अर्जुन हे सगळं चित्र बघतो आणि चैतन्याला म्हणतो बापरे चैतन्य जरा सांभाळून, कारण घरात कुणी खात नाही ना असा नाश्ता, मला आणि माझ्या बायकोला संपवावा लागतो बरं का. आज तू फुकट सापडलायस बरं का आम्हाला चैतन्य. घाबरतो आणि हसतो सुद्धा. आता अर्जुन म्हणतो चल बाबा चल बसूयात. कल्पना ताईंचं तोंड बघा कसं झालंय. आता त्यांच्या लाडक्या सुनेला नावं ठेवले ना अर्जुन आता टेबलवर बसतो नाश्त्याला आणि सायलीला म्हणतो बायको अगं तू केलेला नाश्ता दे आम्हाला, नाही म्हणजे खूप भूक लागली आहे ना आम्हाला, उगाचच फूड पॉयझनिंग वगैरे झालं तर दिवसभर काम करायचे आहेत आम्हाला. आता कल्पना ताई म्हणतात काय रे अर्जुन उगाचच तुझे टोमणे आम्हाला कळत नाही असं नाही हा, म्हणजे प्रत्येक वेळेला तन्वीला बोलायची तुला काही गरज नाहीये. लगेच प्रिया म्हणते हो जाऊ दे ना आई, मी काही मनाला लावून घेत नाही. आता हा बोलला तर तन्वी तुझा मोठेपणा आहे का म्हणून तू हे सगळं ऐकून घेतेस, पण मी हे सगळं भलतं सलतं ऐकून घेणार नाही. आणि हा सायलीला निर्लज्जपणा बेशरम हे असं सगळं बोलते ते सगळं अर्जुननं ऐकून घ्यावं अशी अपेक्षा आहे. बघा ना कशी आहे अश्विनची सायली. शेवटी मध्ये पडत अश्विन भाऊजी तुम्ही खाऊन घ्या सगळ्यांचा नाश्ता मी बनवलाय. मग अर्जुन म्हणतो वा फॅन्टॅस्टिक अश्विन, खा बिंदास्त खा. अरे या घरात माझ्या डॅडची बायको आणि माझी बायको सुंदर स्वयंपाक करते. आता पुन्हा तर टोमना प्रियाला लागलाय. मग लगेच अश्विन म्हणतो माझी बायको प्रेक्षकांनो, अरे यार एवढा कॉन्फिडन्स दाखवण्याची गरज का आहे? अश्विन किती ओव्हर म्हटलंय ना, काल हा दुसरा सारंग झालाय. लगेच प्रिया म्हणते जाऊ दे ना अश्विन, उगाचच तुमच्या दोघा भावांमध्ये वाद कशाला माझ्यामुळं. आई मी माझ्या माहेरी जाऊन येऊ का थोड्या वेळाने? मग लगेच अश्विन म्हणतो काय झालंय तन्वी, तू माझ्यावर रागावून माहेरी चालली आहेस का? लगेच प्रिया म्हणते नाही रे, वेडा आहेस का अश्विन, अरे बाबांनी मला माफ केले ना, मग जरा खऱ्या अर्थानं माझं माहेरपण एन्जॉय करायला जातीये. कल्पनाताई म्हणतात जा ना ग तन्वी जा, अगं रविराज भाऊजींना बरं वाटेल. मग हा आता अर्जुनमध्ये बोलतो आणि म्हणतो तन्वी खऱ्या अर्थाने ना तू माझ्या बायकोचे आभार मानले पाहिजेस. आज तुझ्या माहेरी चालली आहेस ना ते फक्त आणि फक्त माझ्या बायकोमुळं चालली आहेस असं सायलीला वाटतं. अर्जुन प्रत्येक वेळेला शब्दाला शब्दच देत राहील, उगाचच वाद होईल, त्यामुळे ती पटकन डबा आणते आणि म्हणते घ्या याच्यात नाश्ता आणि जेवण दोन्हीही पॅक केलंय. चैतन्य भाऊजी यांना घेऊन निघता का? अर्जुन म्हणतो बरं बरं निघतो मी आता, बाय. आणि त्यावरती पुन्हा आता जाता जाता त्याला काहीतरी आठवत टोमणे मारायचं, त्यामुळे वळून म्हणतो मम्मा, अगं मम्मा तुझी आवडती सून माहेरी जाऊन परत येणार आहे की नाही? अगं आफ्टर ऑल ती अस्मिताची मैत्रीण आहे, म्हणजे रोज माहेरी जाईल आणि तिथं सेटल होऊन जाईल. मग बघ मम्मा, नाहीतर काय आहे ना आम्हाला तसं आवडेल, तुला करमणार नाही तुझ्या सुनेशिवाय. अगं ती तिथं सेटल झाली तर आम्हाला छान वाटेल, पण तू मिस करशील ना तिला. आता लगेच सायली म्हणते चैतन्य भाऊजी निघताय ना यांना घेऊन. मग प्रियाला येतो राग बरं का. मग चैतन्य म्हणतो ए बाबा चल चल लवकर, आपल्याला उशीर होतोय.
प्रेक्षकांनो, अर्जुन यांना भारी टोमणे मारतो. आता लगेच प्रिया नाटक करते, आई तुझा नाश्ता झाला की मी हे सगळं आवरते आणि मग माहेरी जायला निघते. कल्पनाताई म्हणतात, अगं जा विमल आवरेल सगळं, किती दाखवते बघा ना, ओव्हर ॲक्टिंग करते. म्हणजे जो काम करतो त्याला दाखवायची गरज नाही पडत, पण प्रियाला दाखवायची गरज पडते. असो तर आता प्रिया गेली आहे माहेरी आणि तिथं जाऊन ती सायलीच्या चुगल्या करणार आहे. आता हा सगळ्यात बेस्ट सीन आहे आजच्या अख्ख्या मालिकेमधला. आता महिपत, दामिनी आणि साक्षी एकमेकांच्या समोर आहेत. महिपत दामिनीचं खूप कौतुक करत असतो. महिपत म्हणतो, साक्षी अगं तुला आता काळजी करायची गरज नाही, तुझा तारणहार तुला याच्यातून बाहेर काढणार आहे. या तारणहार आले आहेत. आता दामिनी म्हणते, म्हणजे ड्रामा करायचं नाही, चुपचाप बसायचं, मी तिची वकील आहे, मी ती माझी क्लायंट आहे, एवढं पुरेसं आहे. मग आता साक्षी म्हणते, अण्णा शांत बसा. आणि आता साक्षी हात पुढे करत दामिनीला म्हणते, हॅलो, मी साक्षी शिखरे. दामिनी मात्र तिचा हात हातात घेत नाहीत आणि तिचा पचका करते. मग साक्षी म्हणते, माझ्याबद्दल तुम्हाला सगळंच माहिती असेल ना? तर दामिनी म्हणते, नाही, मला तुझ्याबद्दल काही माहिती नाही आहे, मी तेच सगळं जाणून घ्यायला आली आहे. साक्षी म्हणते, तुम्हाला हवं ते सगळं विचारू शकता तुम्ही, प्लीज फक्त मला आता या दलदलीतून काढा. मी सांगते तुम्हाला की मला इथं एक क्षणही राहणं असह्य झाले. दामिनी म्हणते, बोलू बोलू, आता आपण सगळंच बोलू, विलासच्या मर्डर केसबद्दल बोलू, सगळं बोलू, पण त्याआधी तुला आता जी शिक्षा झाली आहे ना त्याबद्दल आधी बोलूयात. अथर्व विचारे काय प्रकरण आहे हे सगळं महिपत म्हणतो, तुम्हाला बोललो नव्हतं का मी ते सावत्र भाऊ आहे तो हिचा ते. दामिनी आता पुन्हा त्याला अशी बोट दाखवते, शांत बसायचं. तुमच्याशी बोलतीये का मी साक्षीशी बोलतीये. मग शांत बसा. काय ग साक्षी, अर्जुन सुभेदार अथर्व विचारेपर्यंत पोहोचलाच कसा? त्यावर साक्षी म्हणते, अर्जुन सुभेदारनं खूप हुशार वकील आहे, आम्हाला कशाचीच कल्पना नसताना या अर्जुन सुभेदारनं अथर्व विचारेला डायरेक्ट कोर्टात आणलं. आता साक्षीनं झालेलं प्रकरण अर्धवट सांगितलं. दामिनीला ते पटकन लक्षात आलंय, कारण दामिनीसुद्धा खूप हुशार आणि एफिशियंट अशी वकील दाखवली आहे. ते तर सगळं आधी त्यांनी म्युझिकल ऐकवलं आणि अर्थातच तो एक फोटो फ्लॅशबॅक केला होता. आता ही साक्षी म्हणते, ठीक आहे, मी थोडंफार खोटं बोललं असेल, पण त्या अर्जुन सुभेदारनं त्याचा गैरफायदा घेतला. मी फक्त इतकंच म्हणाले होते. आता दामिनी तिला शांत बस, नंबर 1, माझ्याशी बोलताना खोट्याचं खरं आणि खोऱ्याचं खोटं एवढं काही बोलायचं नाही आणि या फालतू टर्म्स अजिबात वापरायच्या नाही, त्यामुळं घाणेरडापणा, साळसूदपणाचा वास येतो. हा साळसूदपणा आपल्या काही कामाचा नाही आहे. बरोबर. महिपतमध्ये पुन्हा बोलतो आणि म्हणतो, परत नको बोलूस साक्षी. असं मग लगेच दामिनी म्हणते, नंबर 2, कुठलाही वकील आपला गैरफायदा घेत नसतो, आपण तो घेऊ देत असतो, कारण आपलं असत्य त्या वकिलासमोर उघडं पडलेलं असतं. आता हे असत्य तुला समोर आणायचं आहे, त्यामुळं तुला सगळं सत्य सांगावंच लागेल, सगळंच्या सगळं. पहिल्या दिवसापासून मला सगळं सांगायचं आहे. कोर्टामध्ये कशी, केव्हा केव्हा काय खोटं बोललीस, काय खोटं पुरावे सादर केलेस, किती लोकांना आणि किती पैसे तू चोरलेस, सगळं मला सांगायचं. प्रेक्षकांनो, महिपत या दामिनीकडे कसा बघतो मला बघा. आता मला असं वाटायला लागलंय महिपत दामिनीच्या प्रेमात पडतो, पण तरीसुद्धा रविराज आणि दामिनी यांचं काहीतरी जुने लागेबांधे असू शकतात असा माझा अंदाज आहे. हे सदर दाखवलं असलं तरी काही इंटरेस्टिंग होईल, म्हणजे रविराजांनी तिला केसमध्ये हरवलं असेल किंवा एक्स्ट्रा एक्स्ट्रा काहीतरी असू शकतं.
त्यामुळे दामिनीनं या केसमध्ये इंटरेस्ट दाखवलाय असा माझा अंदाज आहे. आता साक्षी नुसती हिच्याकडे बघत असते बरं का. त्यावर दामिनी म्हणते, तुला करताना लाज नाही वाटली का? मग बोलताना का लाज वाटतीये? चल बोल, सगळं सगळं बोल. आता साक्षीनं ना नुसते ओठ हलवलेत आणि म्युझिक दाखवले आपल्याला आणि आता सगळे फ्लॅशबॅक दाखवण्यात आले, म्हणजे साक्षीनं कुठे कुठे कसे कसे खोटे पुरावे कोर्टात सादर केले ते. सगळ्यात आधी तर ते रेकॉर्डिंग दाखवले की तिनं असं अण्णांसोबत मिळून केलं, ते सगळा डाव रचला होता ना की तिला उलट्या झाल्या. मग शिवानी नावाची एक पोरगी आणली होती त्यांनी, मग अर्जुनने सुद्धा ते पुरावे कोर्टामध्ये हाणून पाडले, त्यावर अथर्व विचारे आणला. हे सगळं सगळं त्यांनी आपल्या व्हिज्युअलाइज करून दिलंय. पण या सगळ्यांमध्ये ना प्रेक्षकांनो, सॉरी, प्रिया साक्षी हे विसरते की प्रिया नावाचा एक महत्त्वाचा पुरावा त्यांनी अर्जुनच्या घरात सोडलाय. त्याबद्दल त्यांनी दामिनीला अजून काही सांगितलेले नाही आहे, त्यामुळं कदाचित दामिनी या सगळ्यांपासून अनभिज्ञ आहे आणि जर दामिनीला हे कळलं तर त्या गोष्टीमुळे सगळ्यांना खूप प्रॉब्लेम होऊ शकतो. पण आता मजा येणार आहे प्रेक्षकांनो. म्हणजे आजचा एपिसोड जरा बेसिक दाखवलाय पण चांगला दाखवलाय. तर साक्षीनं आतापर्यंत जे जे काही खोटं पुरावे उभे केले ते सगळेच दामिनीला ऐकवलेत आणि दामिनीनं तिचं बोलणं फोनमध्ये रेकॉर्ड केलंय. तर आता पुढे बघा, अर्जुन आणि चैतन्य यांचा सीन दाखवलाय. आज बरेच सीन दाखवले त्यांनी एका मागोमाग एक. पण आता अर्जुन आणि सायली हे पिक्चरला गेले ना, तिथं काहीतरी होईल, कारण विनाकारण तो सीन दाखवणार असं मला वाटत नाहीये. चैतन्य काहीतरी अर्जुनला सांगत असतो तेव्हा अर्जुनचं लक्ष नसतं आणि आता चैतन्य म्हणतो, अरे काय झाले अर्जुन, अरे जरा इथला ग्रहावर ये, पृथ्वीवर ये, काय झालंय, काय चाललंय तुझं अर्जुन तुझ्या डोक्यात? आता अर्जुन म्हणतो, अरे आश्रमाची केस चालू आहे रे, माझ्या डोक्यात माझं लक्ष.